चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज भारत हरणार असा भाकीत IITian बाबा यानं केलाय. भारत पाक मॅचवर भविष्यवाणी करताना IIT Baba दिसला, तर कोहलीसह सर्वांनी जोर लावला तरी हरणार असंही भविष्य त्याने वर्तवलंय. भारतासोबतच्या मॅच आधी गोलंदाज शोएब अख्तरने एक वक्तव्य केलंय. विराट कोहलीची बॅट चालली तर ते पाकिस्तानसाठी एक दुःस्वप्न असेल असा इशारा अख्तरने दिलाय. तर शमीची भेदक बॉलिंग पाकिस्तानी बॅट्समनसाठी धोकादायक ठरू शकते असं देखील अख्तरने म्हटलंय. पाकिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये माजी क्रिकेटरने मोठी भविष्यवाणी केली आहे. तर पाकिस्तान विरुद्ध विराट कोहली सेंचुरी ठोकेल असं भाकीत हरभजन सिंग यानं केलंय. तसंच विराटने सेंचुरी ठोकल्यानंतर भांगडा करणार असं देखील आश्वासन हरभजन सिंग याने आपल्या चाहत्यांना दिलंय. महाकुंभ मेळ्यात क्रिकेट टीमच्या विजयासाठी गंगा आरती करण्यात आली आहे. पश्चिम बंगालमध्ये भारताच्या विजयासाठी होम हवन करण्यात आलाय. पाकिस्तानला हरवा हीच अपेक्षा तमाम क्रिकेट चाहत्यांची यावेळी दिसून आली. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज क्रिकेटच्या मैदानात भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालंय. पाकिस्तानला लोळवून क्वार्टर फायनलचं तिकीट कन्फर्म करण्याची भारताकडे संधी आहे. भारतीय संघाने स्पर्धेच्या पहिल्या सामन्यामध्ये बांगलादेशला 6 गडी राखून नमवत चांगलीच सुरुवात केली, तर पाकिस्तानला न्यूझीलंडकडून 60 धावांनी पराभूत व्हावं लागलंय. पाकिस्तान विरुद्ध भारताची भिस्त रोहित आणि विराटवर असेल असं मत माजी कॅप्टन दिलीप वेंगसरकर यांनी बोलून दाखवलंय. तर कॅप्टन रोहित शर्मा आणि कोहलीला विराट खेळी करावी लागेल. तसंच भारतीय टीमला वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहची कमतरता जाणवेल असं देखील वेंगसरकर यांनी म्हटलंय. अयोध्येच्या राम मंदिरामध्ये पहाटेपासूनच रात्री उशिरापर्यंत भाविकांच्या रांगा लागल्यात. प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्यादरम्यान त्रिवेणी संगमात स्नान केल्यानंतर अनेक भाविक राम लल्लाचं दर्शन घेण्यासाठी पुढे जातात, ज्यामुळे मंदिर परिसरामध्ये लाखो भाविकांची गर्दी होते. प्रयागराज महाकुंभला जाणारे लोक महाकुंभहून येताना काशी विश्वनाथाचं दर्शन घेत आहेत. तर महाशिवरात्रीला 2 दिवस राहिलेले असतानाच काशी विश्वनाथाला भाविकांची गर्दी दिसून येते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या प्रयागराज या ठिकाणी शाही स्नान करणार आहेत. शिंदे आज रात्री दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनानंतर प्रयागराजला रवाना होणार आहेत. महाशिवरात्रीचा दिवस जसजसा जवळ येतोय तशी कुंभमेळ्याला गर्दी होताना पाहायला मिळत आहे. शिवरात्रीला 3 दिवस असल्याने भाविकांचे ओघ हे प्रयागराजच्या दिशेने लोटलेत.
राज्यात जीबी सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या 215वर पोहोचली आहे. पुण्यामध्ये शनिवारी 2 नवीन जीबीएस रुग्णांची नोंद झाली आहे. तरीही प्रशासनाला जीबी सिंड्रोमचं ठोस कारण शोधण्यात अपयश आलेलं आहे. दूषित पाण्यातून जीबी सिंड्रोमचा प्रादुर्भाव झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष काढण्यात आला होता. महाराष्ट्रात कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसचा पल्ला गाठू लागलाय. किमान तापमानातही वाढ होताना दिसते. दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. येत्या 2 दिवसात उर्वरित ठिकाणी कडाक्याचं ऊन आणि शुष्क वाऱ्यांमुळे तापमान वाढीचा अंदाज आहे.